दाखवा ना कुठले घर खाली करायचं.
हे ना, हे आतमध्ये पण घ्या. या इकडे.
चला.
अ, जय महाराष्ट्र. मी रामदास कांबळे, माजी नगरसेवक, सायन प्रतीक्षा नगर. आपल्या सर्वांना एक खूप इम्पॉर्टंट माहिती देऊ इच्छितो की आपल्या सर्वांना माहिती आहे, हा प्रतीक्षा नगर हा अ, म्हाडाचा वसाहत आहे. या ठिकाणचे अनेक ना- नागरिक या ठिकाणी प्रतीक्षा नगर संक्रमण शिबिरातील न- रूममध्ये राहतात. त्यासोबत काही लोक नागरिक हे L I G, M I G, H I G Mumbai मंडळाच्या घरामध्ये राहतात. जवळपास हा विभाग नव्वद टक्के विभाग हा म्हाडाचा आहे आणि म्हाडाच्या असल्यामुळे संक्रमण शिबिरातील नागरिक या ठिकाणी असल्यामुळे त्या ठिकाणचे जे फाईल जे अ, पुनर्वसन होत असतात, त्या ठिकाणी त्याची परत बिल्डिंग बनते, त्या ठिकाणचे जे मास्टर लिस्टला फाईल जातात, त्या या ठिकाणच्या फाईल अशा पाडल्यात. या फाईल बघा. मुंबई यांचं म्हणणं आहे की मुंबई मंडळाच्या मा- किंवा ह्यांच्या संक्रमण शिबिर फाईल आहेत. ह्या फाईल कोणत्या असो, पण फाईल आहेत. हे बघा, एक मिनिट वरती मी दाखवतो.
एक मिनिट.
हे बघा,
ती फाईल दाखवतो. हां,
महाराष्ट्र हाऊसिंग आणि एरिया डेव्हलपमेंट अथॉरिटी. हे बघा, बोरिवली विभाग.
बोरिवली विभाग, बोरिवली.
जे- हे बघा, संक्रमण शिबिरातील प्रतीक्षानगर संक्रमण शिबिर गाळ्यातील तपासणीबाबत त्यांचे सगळ्यांचे अहवाल आहेत, कोणाचे कोणाच्या ल- फायली आहेत. आणि ह्या प्रतीक्षानगरमध्ये नागरिक जर कोण बो- गेले की आम्हाला ह्या ठिकाणी आम्हाला पुनर्वसन आमच्या ज्या मूळ ठिकाणी करा, तर ताबडतोब त्या ठिकाणी बोललं जात असतं की अं, नाही, तुमची फाईल भेट नाही भेटत नाहीये, फाईली शोधतोय आम्ही. पण ह्या फायली सर्व अशा धूळ खात पडलेल्या आहेत. हा म्हाडाचा भोगळ कारभार, या ठिकाणचे काही अधिकारी जबाबदार ह्याला. आज या ठिकाणी हे संपूर्ण ह्या अ, फायली ह्या कचऱ्यामध्ये घेऊन जाणार होते. हे बघा, हे कचऱ्यामध्ये ह्या ठिकाणी घेऊन जाणार होते. हे लेबर काय आले होते, ते कचऱ्यामध्ये घेऊन जाणार होते. ताबडतोब आम्ही सगळ्या शिवसैनिकांनी हे थांबवलं आहे. आणि हे या ठिकाणचे अधिकारी आहेत, म्हाडाचे अधिकारी, मला माहित नाही, हा पूर्ण हे संपूर्ण आमच्या नागरिकांच्या इन्फॉर्मेशन माहिती पूर्ण पेपर सगळे आणि सगळे ओरिजिनल आहेत. आहेत का ना ओरिजिनल?
हो हो ओरिजिनल.
हा, ओरिजिनल आहेत ना? ही बघा, एक फाईल आहे,
फाईल आहे, सगळं फाईल ओरिजिनलच आहे, ओरिजिनलच आहे.
हे फाईल बघा, हे फाईल आहे. दुसरी हे बघा, कशा उंदराने पण खाल्ल्या सगळ्या फाईली, उंदरा उंदराने खाऊन खालून टाकल्यात. हे बघा, बिल्डिंगच्या इन्फॉर्मेशन संदर्भात
बिल्डिंगचा विषय
हो, जुन्या जुन्या
बघा ना, भाडे पावत्या पण आहेत ओरिजिनल त्याच्यात.
हा बघा, हा पूर्ण हा पूर्ण रेकॉर्ड, हा बघा, हा पूर्ण रेकॉर्ड. हे बघा, हा रेकॉर्ड आहे म्हाडाचा.
ओरिजिनल
हे अशा सगळ्या धूळ खात पडले, उंदराने हे केलेले आहेत. कोणत्याही अधिकाऱ्याचं इथं लक्ष नाहीये. या ठिकाणच्या आज फायली सगळ्या कचरा डब्यात जाणार होत्या ह्यांच्या म्हण- म्हणण्यानुसार या ठिकाणी आम्ही थांबवलं. आणि ह्या फायली पूर्ण ऐका, तुम्ही मध्ये हे काय आणले, सगळे घेऊन जाण्यासाठी आणले का नाही?
सत्याच्या पेक्षा हे त्या ठिकाणी आणलेली आहे
हा, मग आता तुम्ही ह्या फायली जपून ठेवा हे नागरिकांच्या.
हो, ते जपूनच ठेवणार आहे. हो, ते जपून.
कुठे ठेवणार तुम्ही?
आम्ही ऑफिसला कोण एक स्टोर रूम आहे तिथं पाठवू.
हा, मग तुम्ही ह्या ह्या एवढ्या दिवस तुम्हाला दिसल्या ना फायली या?
हा गाव बंदच होता सर.
आज इथे आग लागली असेल, तुम्ही आता घेऊन जाणार, लोकांना भेटणार नाही फायली.
अहो, तुम्ही उघडला की नाही तो? चावी आहे की नाही तुमच्याकडे?
वाळव्याने खाल्ल्या बघितलं त्या.
हा, त्या आता जतन काय करणार मला सांगा.
ते ज- आता जतन करून ठेवा, त्याचा पंचनामा करा आणि चांगल्या ठिकाणी ठेवता सेव्ह करून ठेवा ठिकाणी डेटा.
उद्या कोणाला सांगू नका की रेकॉर्ड मिळत नाही म्हणून. रेकॉर्ड तुम्ही घालवला, रेकॉर्ड तुम्ही
हा, या ठिकाणी लोकांना रेकॉर्ड भेटत नाही बोलतात.
अरे मलाच सांगताय, माझा ओरिजिनल रूमचा रेकॉर्ड भेटत नाही काळा चौकीमध्ये.
घालवलेला आहे. हा मग रेकॉर्ड तुम्ही घालवलेला आहे जाणून बुजून.
रेकॉर्ड तुम्ही ठेवत नाही तिथे. या काय ट्रान्झिस्टर आमच्या असतील, काय मुंबई मंडळाच्या असतील, बरोबर ना? या ठिकाणच्या फायली पण फायली ओरिजिनल फायली द्या, रेकॉर्ड ओरिजिनल आहेत.
रहिवाशी रहिवाशी राहतात, एखादी आग लागली गाडी तर किती महागात पडेल ते.
बघा ना.
बाजूला मीटर रूम आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
आणि हा बघा ना साहेब.
जय हिंद, जय महाराष्ट्र.